दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
डिजिटल अरेस्टच्या रायगडमधल्या पहिल्याच गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आले असून 11 आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या आरोपींमध्ये मोबाईल सर्व्हिस पुरवणाऱ्या कंपनीचे अधिकारी असल्याचेही समोर आले आहे. त्यांच्याकडून 6,000हून अधिक सिम कार्ड्स, असंख्य मोबाईल, 35 लॅपटॉप हस्तगत करण्यात आले आहेत. रायगड पोलिसांच्या सायबर सेलने ही मोठी कामगिरी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की डिजिटल अरेस्टची भीती दाखवून लोकांना लुबाडणाऱ्या टोळीचा रायगड पोलिसांच्या सायबर सेलने पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी नेपाळसह देशाच्या विविध भागातून 11 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे यात मोबाईल सर्व्हिस पुरवणाऱ्या एका कंपनीतील 2 अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. रायगड जिल्ह्यातील एका वृद्धाला मनी लॉन्ड्रिंग केसची भीती दाखवत त्यांच्याकडून 66 लाख रुपये उकळण्यात आले होते. जिल्ह्यातील पहिल्याच दाखल गुन्ह्याचा तपास करताना हे आरोपी पोलिसांच्या हाती लागले आहेत. पोलिसांनी आरोपींकडून एक VPN switchport, एक आयपॅड, 5 रबर स्टॅम्प असे साहित्यही हस्तगत केले आहेत. या प्रकरणात सहभागी असलेली सुमारे 112 बँक खाती गोठवण्यात आली आहेत. आरोपी केवळ भारतच नव्हे तर पाकिस्तान, बांगलादेश, कॅनडा, नेपाळ, चीनमधील नागरिकांच्याही संपर्कात होते. यामुळे अशा प्रकारच्या देश-विदेशातील अनेक गुन्ह्यांची उकल होण्यात मदत होणार आहे.
आमच्याकडे मे महिन्यामध्ये एक डिजिटल अरेस्टचा केस दाखल झाला होता सायबर पोलीस स्टेशनमध्ये. त्याच्यात एक सिनियर सिटीजनचे 66 लाख रुपये डिजिटल अरेस्टचा संभ्रम निर्माण करून गेलेले होते. याच्यात आमची सायबरची जी टीम आहे, PI Nadaf आणि API Jadhav, त्यांच्यासोबत त्यांची जी टीम आहे त्यांनी खूप चांगला काम, उत्कृष्ट दर्जेचा तपास केलेला आहे. याच्यात एकूण 11 आरोपी अटक करण्यात आले आहे वेगवेगळे राज्यातून, जसं राजस्थान, उत्तर प्रदेश, आसाम, तेलंगणा. याच्यात जे आरोपी आहे त्याच्यात काय असे आहे जे की फेक डॉक्युमेंट्स बनवून देत होते. काही आरोपी याच्यात टेलिकॉम सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीचे आहे जे की त्यांना मदत करत होते फेक कनेक्शन घ्यायला, आणि काही आरोपी आहे जे की स्वतःहून हे SIP जे कॉलिंग आहे त्याची पुरवणी करत होते. याच्यात दोन आपले जे आरोपी आहे ते पोलीस कस्टडीमध्ये आहे, बाकी सर्व MCR मध्ये गेलेले आहे जेलमध्ये. याच्यात त्यांची मोडस अशी होती की ते फेक कंपनीच्या नावावरती सिप लीज लाईन कॉल्स घेत होते. त्या लीज लाईन्सच्या माध्यमातून ते वेगवेगळे लोकांना कॉल करत होते. आपला जे मुख्य आरोपी आहे अभय मिश्रा, तो जवळपास 5 सर्व्हर चालवत होता आणि एका सर्व्हर वरून एका महिन्यात 61 लाख कॉलिंग झालेली आहे. त्या 61 लाख पैकी जवळपास 30% कॉल्स लोकांकडनं उचलण्यात आलेली आहे आणि त्यापैकी हे फक्त जे 61 लाख आहे, 90,000 लोक ते महाराष्ट्राचे होते ज्यांना तसे प्रकारची कॉलिंग झालेली होती.
lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.